वडगाव आनंद परिसरामध्ये बिबट्यांची संख्या अधिक प्रमाणामध्ये असल्यामुळे ही जी वस्ती आहे, या वस्ती म्हणजे बाजूला नवलेवाडी आहे, इकडे पाठीमागे कुठली वस्ती?
नगारे वस्ती,
नगारे वस्ती, ठाकरवाडी आहे. लोक शाळकरी मुलं दूधगवळी याच रस्त्याने जातात. आता इथे सीतेफळाचा बाग आहे. या ठिकाणी वन खात्याने 15 दिवसापूर्वी पिंजरा लावलेला आहे, परंतु या पिंजऱ्याकडं दुर्लक्ष होत आहे. अनेक वेळा दरवाजा खाली पडतो, बिबटे बाजूने येत आहेत, आतमधली कोंबडी मारून टाकतायत. आता या संदर्भामध्ये वास्तविक वन खात्याने देखील सतर्क राहायला हवं होतं. काही दिवसापूर्वी याच रस्त्याने हा युवक जात असताना बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला होता. तोही प्रसंग आपण जाणून घेऊया. भाऊ, काय झालं होतं नेमकं आणि तुमचं नाव काय?
माझं नाव आदित्य भुजबळ. फाट्यावर येत असताना 7 वाजता हल्ला केला होता वाघाने.
7 वाजता?
हो, 7 संध्याकाळी इथंच पाठीमागे जो वड्यात.
ठिकाण कुठं?
तो पुढून पळत आला डायरेक्ट.
पळत आला पुढं. पिल्लू होतं का मोठा वाघ होता?
मोठा वाघ होता.
मग काय, कसे सामोरे गेले?
गाडी चालू मध्ये भावाने घेर काढला, गाडी गेली निघून, तो येऊन ठोकला मला, पडला आणि तसंच मग मागं पळाला तो.
घाबरले?
आम्ही नाही घाबरलो.
बिबटे घाबरले?
बिबट्या घाबरला.
आता आपण पाहतोय लोक बिबट्याला निश्चित घाबरत आहेत. या ठिकाणी जो पिंजरा वन खात्याने लावला होता त्याचा दरवाजा पडला, त्याच्या पाठीमागे जे बिबट्याला खाद्य म्हणून कोंबडी ठेवली होती ती बिबट्याने अक्षरशः ती जाळी फाडून मारून टाकली. हा दरवाजा खुला असता तर कदाचित बिबट्या आतमध्ये गेला असता. हे संपूर्ण चित्रीकरण करणारा जो युवक आहे तो आपल्या सोबत आहे. तो नेमका घटनाक्रम काय होता, कुठल्या दिवशी चित्रीकरण केलं, किती वाजता केलं, शूटिंग कसं केलं, पण समजून घेऊया. भाऊ, आपलं काय नाव?
अक्षय शिंदे.
इथे पिंजरा कधी लावलाय?
पिंजरा एक 10 ते 15 दिवस झालेले आहेत पिंजरा लावून.
आता तुम्ही जे चित्रीकरण केलं ते कुठल्या दिवशी?
ते 7 तारखेला. नाही, परवा केलं, परवा रात्री केलं.
म्हणजे परवा?
म्हणजे काल मी व्हॉट्सअपला टाकलं.
तुम्ही तेव्हा कुठे होते? तुम्ही कुठे होते?
मी रात्रीचं, माझं हॉटेल आहे साहेब, हॉटेल ज्ञानेश्वरी म्हणून, मी रात्रीचं येत असतो. तर भरपूर वेळा हे पिंजऱ्याची अशी क्वालिटी आहे का हे पिंजरा म्हणजे वन खात्याचा हात लावला तरी तो पडू शकतो. तर आमचे सभासद आहेत प्रफुल्ल इथापे.
आता पडेल तो.
मी रात्रीचं येताना भरपूर वेळा त्यांनाही पण सूचना दिलेली आहे. त्यांनी सकाळी स्वतः येऊन पिंजऱ्याचा दरवाजा उघडा हे केलेला आहे, चौकशी त्यांनी केलेली आहे. पण तुम्हाला सांगतो, अक्षरशः वाघांनी म्हणजे त्याला खेळणं बनवलेलं आहे.
जे पकडलेले बिबटे सोडून देत आहेत ते आता पिंजऱ्यात येत नाही, ते सुद्धा हुशार झाले.
ते पण हुशार झालेले आहेत साहेब.
हा सोडलेलाच बिबटे.
सोडलेलेच बिबटे आहेत हे साहेब, कारण की ते हुशार आहेत.
सोडलेलाच.
आणि तुम्ही बघितलं तर हे फक्त पिंजरा म्हणजे हे केल्यानंतर 2-3 वेळा आहे ना हलवल्यानंतर त्यांनी आज तारेचं बांधून घेतलेलं आहे.
म्हणजे मागचं पोर्शन झाकून ठेवलंय.
झाकून ठेवलाय. पण
आता मला सांगा जरा पुढे या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस चित्रीकरण केलं त्यावेळेस तुम्ही रस्त्यावर होता.
रस्त्यावरती होतो साहेब.
चित्रीकरण करताना भीती नाही वाटली?
येतानी काय होतं, येतानी मी इकडनं येत होतो तेव्हा पिंजरा बघितला तर पिंजरा पडलेला होता. तर मी पुढे गेलो तर मला तिकडं जरा हालचाल दिसली, म्हणून मी परत गाडीचे टर्न मारून इकडे लाईट लावली. लाईट लावल्यानंतर इकडं बघितलं तर इथे बारकाली ते त्याची पिल्ले खेळत होती. तर मी असंच कमीत कमी 2 तास साहेब इथं थांबलेलो होतो. 2 तास.
2 तास?
2 तास व्हिडिओ चालू होता. माझ्याकडे आहेत, पण मी ते बरोबर शॉर्ट हे करून मग गोपी आपले शिंदे आहेत, त्यांना पण सेंड केला, वडगावच्या ग्रुपला पण सेंड केला. त्याच्यानंतर सभासदांनी त्याची दखलही घेतली. पण कसं आहे, त्यांनी पूर्ण खेळच हे केलेलं आहे. ते अक्षरशः जात नाहीत. 5-6 वेळा पिंजऱ्याचे झाकण पडलेले आहेत, पण त्याच्यात वाघ काय अडकत नाही.
तुमची मागणी काय?
मागणी आता हेच एका साहेब, आमच्या इथले हे बघा युवकांवरती हल्ले झालेले आहेत. कमीत कमी आमच्या इथे ते 20-25 जणांवरती हल्ले झालेले आहेत. म्हणजे त्यांचं भाग्य असं आहे का ते वाचतायत साहेब. एखाद्या टायमाला ही दुर्घटना झालीच तर आम्ही कोणाकडे दाद मागावी साहेब? अशी कंडिशन आहे. इथून आमचे माणसं आहेत ना, 6च्या नंतर या रस्त्याने जायचं सुद्धा बंद केलेलं आहे.
शाळकरी मुलं?
शाळेकरी मुलं साहेब, स्वतःची फॅमिली म्हणजे असं काय, आता काही माणसांकडं गाडी सुद्धा नाहीत, त्यांची मुलं सायकलीवर जात आहेत. आमच्या इथं शेजारी ठाकर वस्ती आहेत, गरीब एक सगळे माणसं आहेत. त्यांच्या माणसांना सुद्धा म्हणजे याला त्याला हात करून पोरांना शाळेत पाठवावं लागतं. ही कंडिशन आहे.
तुम्ही आता ह्या विभागाचे सदस्य आहात, सगळं तुम्ही पाहिलेलं आहे, तुमच्या समोर सगळं घडलेलं आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही काय सांगाल?
आम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला कोणी फोन येतो कोणाचा, किंवा आता मी माझा जायचा रस्ता हाच आहे. आता इथं आदित्यवर हल्ला केला वाघाने, त्याच्या आधी 2 तास आधी मी साळुंके साहेब वन विभागाचे त्यांना फोन करून सांगितलं, साहेब असा असा वेळ आहे, असा असा विषय आहे. इथं काय होतं, रोज संध्याकाळी 7 नंतर वाघ सर्रास इथं रोडला फिरतो, सर्रास रोज, एकही दिवस न न चुकता. मी त्यांना त्या दिवशी सांगितलं असं असं तुम्ही पिंजरा लावा. मला म्हटले उद्या लावतो, आणि उद्या लावतो म्हटले आणि अर्धा तासांनी मला फोन आला की हे युवकावर हल्ला झाला. म्हणजे असा विषय इथं असं झालंय का त्याचा हा हॉटस्पॉट बनला. आणि मध्यंतरी काय झालं, कोणीतरी जे आपले जर्सी गायची छोटी वासरं असतात ती वासरं आणून कोणीतरी इथं 2-3 वासरं सोडली, त्यांना आता आयतं भक्ष्य मिळालं इथं. त्याच्यामुळे त्यांनी इथं ना म्हणजे एक हेच करून ठेवले, गरज झाले त्यांचं इथं. रोज संध्याकाळी तुम्ही आत्ता संध्याकाळी थांबा, 7 वाजता इथं वाघ दिसणार तुम्हाला, असं आहे. हां,
आपण पाहतोय या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या जास्त आहे. वन खात्याकडनं जे पिंजरा लावला जातो सगळी टोलवाटोली होते. आपल्यासोबत एक दुसऱ्या ताई आहेत. ताई, काय तुम्हाला काय, तुम्ही बिबट्या पाहिला का? काही एखादा प्रसंग आठवतो का?
मी ना स्वतः 2 वर्षापूर्वी पाहिलेला माझ्या कुत्र्या आणि 8 महिना 1.5 महिना झाला असेल, आमचं कुत्रं नेलं दारापुढून. एवढं म्हणजे भयानक आहे. आणि लहान मुलं यांनी सायकलीवरती येतात जातात, ते म्हणजे आई वडिलांना घाबरत. आता माझं मिस्टर, माझी मुलगी डॉक्टर आहे, ती इथं पेशंटला एक इंजेक्शन द्यायला झालं, थोड्यावरून चुकली नाही तर त्यांना पाडला असं जम्प मारली गाडीवरती पर डायरेक्ट इथंच.
या गोष्टीला महिना दीड महिना झाला.
आणि आता यांच्या उसात आहे. आत्ता
आत्ता उसात
काय म्हणले?
आत्ता जस्ट
लाईव्ह पाणी, मी आत्ता पाणी भरत होतो इथंच खाली नानांच्या
कुठे?
200 मीटर वास
200 मीटर अंतरावरती. तर माझ्या समोरून पाणी पेतानी म्हणजे बाजूला गेला, मग नंतर मी पावलाची शूटिंग काढली त्याची.
काय तुम्ही काय सांगाल
कंटिन्यू फिरतं जे जवळजवळ वर्षभर झालं इथं पिंजरे लावू लावू कटाळलोय.
मी आता नानांना फोन करून.
दादा? काय तुम्ही काय सुचवाल?
माझ्यावर तो दोन वेळा धावून आलेला इथं. दोन वेळा रात्रीचं 1-1:30 वाजता मी निकी टायरच्या गाडीवर असतो. मला कळंबोलीवरून यायला मला नेमकी 12, 12:30, 1-1:30च्या वाजतात. पण मला दोन्ही वेळेला मी एकदा मंडळी माझी आणि मी मागं बसलेलो, माझ्यावर असं कुत्र्यावानी झडप टाकली, आम्ही दोघंही वाचलो. एकदा मी एकटाच होतो, माझ्यावर तिथं ह्या इथंच इंच्या घरापाशीच अशी झडप टाकली. तो याचा बंदोबस्त काहीतरी वन साहेबांनी करावा, इथं हे करायलाच.
आमदार सोनवण्यांकडे काय मागणी?
सोनवण्यांकडं आता मागणी हेच आहे बुवा, त्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करून इथं ते दरी त्यातून परत वन साहेबांनी सोडलं का परत दुसरीकडे सोडून सोडून देतात इथंच.
वर्षभर झालं इथंच इथंच
व्हिडिओ काढला कोणी तर ते पिंजऱ्याभोवती हिंडतात पण आत जाती नाहीत.
काय म्हणाल मावशी? आता चित्रीकरण करणारे हेच दादा आहेत.
आम्ही हा साहेब 2 महिने झाले, ही जागा आमचीच आहे, पण आम्ही 2 महिने झाले इथं आलो सुद्धा नाही.
आता तुम्ही सगळ्यांच्या भावना ऐकलेल्या आहेत. काय तालुक्याच्या आमदारांनी खासदारांनी काय केलं पाहिजे?
साहेब, आता तुम्ही आहेत, ह्या ताई आणि ते दादा स्वतः हे सीताफळाचे मालक आहेत, पण ते सुद्धा असं मनमोकळेपणे ना त्यांच्या वावरात हिंडू शकत नाहीत. ही कंडिशन आहे साहेब.
आम्ही मगाशी वाल बंद करायला आलो का दोघं काठ्या घेऊन हातात आलो आणि गाडीवरती गेलो शिवाय.
आणि
ताई जरा पुढे पुढे इकडे इकडे इकडं उभे ना. सीताफळ इकडं इकडं नाही. सीताफळाचा बाग तुमचा आहे, याला पाणी बिणी भरायचं का नाही?
हो. पाणी भरायला सांगतो का, यायचं म्हटलं ना दोघांनी यायचं काठ्या घेऊन. आणि 2 महिने आता पाणी तुटले त्याच्यामुळे 2 महिने झाली, नाही तर मी एकटी 8-8 वाजेपर्यंत इथं थांबायची, पण आता 5 वाजल्याच्या पुढे दिवसा एकटी येऊ शकत नाही.
काय मागणी काय?
मागणी काय, यांचा बंदोबस्त झाला पाहिजे बुवा काहीतरी. ते काय करतात काय आता, ते तरी काय करतात, ते इथून उचलतात दुसरीकडे नेऊन सोडतात, दुसरे उचलतात इथं आणून सोडतात.
वन खातं काय करत नाही?
आता जर हे वाघ जर जातच नाही पिंजऱ्यात म्हटल्यावरती ते पूर्वी जाऊन आलेले आहेत.
या गोष्टीला वर्षभर झाले.
वन खात्याच्या अधिकाऱ्यांना ह्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया बोलायची का?
काय होतंय, वन विभागाला भरपूर वेळा सांगितलं. आता हा पिंजरा पण लावला इथं साळुंके साहेब त्यांचे येऊन गेले, त्यांना मी सकाळी पण दाखवलं, त्यांनी आता व्यवस्थित बांधले मागून. पण काय होतं, वाघ येतो आणि जे मागचं भक्ष्याचा जो पिंजरा आहे त्याला काय होतं, धक्का देऊन देऊन तो तिकडं पाडून देतो. त्याला व्यवस्थित झाकलं पाहिजे व्यवस्थित. आता ह्या पिंजऱ्याची हालत तुम्हाला दाखवतोय पुढे इकडं. आता हा पिंजरा यांनी लॉक लावला. आता मी सकाळी पण पाहिलं, हे पहा तुम्ही आता, हे पहा असं हलवलं, पडला वाघ, याला येतो वाघ, याला धडकी मारतो आणि तो पिंजरा खाली पडतो. याच्यामध्ये वाघ जात नाही आणि मग ते काय होतं, निघून जातो. तर त्याची क्वालिटी तुम्ही व्यवस्थित हे केली पाहिजे, चांगले व्यवस्थित पिंजरे लावले पाहिजे. हीच माझी वन विभाग विनंती, बाकी काही नाही.
आता जास्त जर तो दरवाजा व्यवस्थित बांधला बिबट्या आत जाईन, तो दरवाजा पडणारच नाही मग.
पण काय होतं आता मागचं जे भक्ष्य आहे, वाघ काय करतो ते भक्ष्याला खायलासाठी त्याला व्यवस्थित धडक्या मारतो. त्याला धडक्या मारल्या हा दरवाजा हलतो आणि तो खाली पडतो. त्यापेक्षा काय केलं पाहिजे, याला व्यवस्थित कव्हरिंग केलं पाहिजे, याला व्यवस्थित झाकलं पाहिजे, तेव्हा तो बिबट्याला कुठे हा पिंजरा वरून पूर्ण झाकला पाहिजे.
पिंजरा पण झाकून ठेवला पाहिजे, त्याला फक्त भक्ष्य दिसलं पाहिजे,
हा त्याला फक्त हा स्पेस ओपन राहिला पाहिजे.
दरवाजा आणि भक्ष्य.
हा हा एवढं दिसलं पाहिजे, बाकी सगळा पिंजरा व्यवस्थित झाकला पाहिजे, एवढी आमची मागणी.
वन खात्याच्या अधिकाऱ्यांनो, शासन तुम्हाला पगार देतं, आम्ही समजू शकतो तुम्ही सुद्धा हातबल आहे, बिबट्यांची संख्या वारेमाप आहे, पण ह्या लोकांचा जीव काय वर आला नाही असं आपण म्हणतो, अशी परिस्थिती आहे. 2-4 लोकांवर इथं हल्ला झाला, इथं अशा घटना घडतात, तुमचे कर्मचारी येतात, अक्षरशः पाट्या टाकायचं काम करतात. आता इथं पिंजरा लावला आहे, 15 दिवसापूर्वी लावला आहे. इकडचं ज्युरिडिशन ज्या कर्मचारी का असेल त्यांनी किमान दिवसातनं एकदा एक चक्कर मारली पाहिजे, इथल्या 4-2 लोकांना भेटलं पाहिजे, त्यांच्या काही सूचना असतील तर ते ऐकल्या पाहिजे. हा रस्ता आहे, ह्या रस्त्याने दररोज शाळकरी मुलं ये जा करतात, पालक त्यांना दुचाकी वाहनावर न नेता चारचाकी वाहनावर घेऊन जातात. समस्या गंभीर आहे, अधिकाऱ्यांना दखल घ्या, लोकप्रतिनिधी दखल घ्या. लोकांचा उद्रेक वाढू शकतो आणि हा वाढलेला उद्रेक कधीही तुम्हाला अडचणीमध्ये आणू शकतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Vadgaon Anand.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.